हलक्या पोपटी आणि लालसर रंगाच्या या फळाला अनेकदा आपण फळांच्या गाडीवर पावसाळ्यामध्ये पाहतो, कारण हे फ्रूट जे आहे ते पावसाळ्यामध्येच मिळतं. बऱ्याच वेगवेगळ्या भागामध्ये याचा भावही वेगवेगळा असतो. आता मी हे फळ जे आहे ते एकशे ऐंशी रुपये किलो या दराने विकत घेतलं आहे. या फळाला पेर किंवा नाशपती असेही म्हटले जाते. तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी या फळाचा भाव किती आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा. या फळाचे भरपूर फायदे आहे आणि हेच फायदे मी तुम्हाला आज सांगणार आहे. बऱ्याचदा काय होतं, नाशपती फळाचे फायदे माहिती नसल्यामुळं आपण ते विकत घेत नाही, परंतु यात आपलं किती मोठं नुकसान आहे. आता पाहू शकता तुम्ही की या पद्धतीने आपल्याला हे नाशपती फळ कट करून घ्यायचे. खूप सोपं आहे. जसं आपण ॲपल कट करतो, सफरचंद कट करतो, त्याच पद्धतीने आपल्याला हे कट करायचं आहे. आता तुम्ही आलेले आहात या फळाचे फायदे ऐकण्यासाठी, तर नाशपती या फळाचा पहिला फायदा आहे तो म्हणजे याच्यामुळे आपली जी पचनशक्ती आहे ती खूप चांगली होते, आपली पचनसंस्था मजबूत होते, कारण याच्यामध्ये आहेत भरपूर प्रमाणात फायबर्स आणि सगळ्यांना माहिती आहे की फायबर्समुळे आपलं जे पचन आहे ते सुरळीत होतं. याचा दुसरा फायदा असा आहे की ज्या व्यक्तींना सतत छातीमध्ये जळजळ होत असते तर ती जळजळ कमी करण्यासाठी तुम्ही या पेरचं सेवन करू शकता, म्हणजे नाशपती तुम्ही आहारामध्ये समावेश करू शकता. यामुळे तुमच्या छातीतली जळजळ पूर्णपणे कमी होऊन जाईल. तिसरा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे नाशपती हा पोटॅशियमचा उत्तम स्रोत आहे. त्यामुळे ज्या व्यक्तींना बीपीचा त्रास असतो त्या व्यक्तींसाठी नाशपती खाणे चांगले आहे, तरीही त्या व्यक्तींनी डॉक्टरांच्या सल्ल्याने नाशपतीचे सेवन करावे. नाशपती खाण्याचा चौथा फायदा म्हणजे याच्यामध्ये आहे भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे व्हिटॅमिन सी आहे म्हणजे आपली त्वचा मस्त छान होणार आहे आणि चेहरा तजेलदार होणार आहे. त्यामुळे पावसाळ्यात नाशपती खा आणि मस्त त्वचा तजेलदार बनवा, तुकतुकीत बनवा. पाचवा फायदा याचा असा आहे की ज्या व्यक्तींना रक्तवाहिन्यांशी संबंधित आजार असतात त्या व्यक्तींसाठीही नाशपती उत्तम पर्याय आहे. तुम्ही पावसाळ्यामध्ये नाशपती खा आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. त्यानंतर याचा सहावा फायदा अशा व्यक्तींसाठी आहे ज्यांचं वाढलेलं आहे वजन. येस, वेट लॉससाठी नाशपती खूप फायदेशीर आहे. तुम्ही जर डाएट करत असाल तर त्यामध्ये तुम्ही नाशपतीचा समावेश करू शकता. आता शेवटचा सातवा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे नाशपती फळ तुमच्या शरीरातली उष्णता जे ते बाहेर फेकण्याचं काम करतं आणि तुमच्या शरीराला थंडावा देण्याचं काम करतं. बघा किती फायदे आहेत या फळाचे आणि सीझनेबल फ्रूट्स का खाल्ले पाहिजे त्याचं हेच कारण आहे की याचे भरपूर फायदे असतात. बाजारात ऋतूप्रमाणे येणाऱ्या फळांचा नेहमी आहारामध्ये समावेश करा. तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनेलवर अनेक नैसर्गिक उपायांचे व्हिडिओ येत असतात, त्यामुळे चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.